मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला रात्रीच्या एस टी प्रवासात हमखास दिसतील. एक. घाट मार्गावरील लुकलुकणारे दिवे. मित्रांनो, एस टी प्रवास करताना बरेचदा एस टीला घाट मार्गातून जावं लागतं आणि रात्रीच्या वेळी अशा घाटातून मार्गक्रमण करताना डोंगर उतारावर वसलेल्या घरांचे दिवे लुकलुकताना फार छान दिसतात. पण रात्रीच्या काळोखामुळे लुकलुकणारे दिवे आधांतरी आहेत असा आभास म्हणजेच इल्युजन तयार होतं. दोन. प्रवाशांना एस टी थांब्यावर सोडायला आलेली मंडळी. काही गावाजवळचे एस टी थांबे अगदी निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजे जिथे खूप झाडीझुडी आहे अशा जंगल सदृश्य निर्मनुष्य भागात असतात. अशा ठिकाणी रात्री खूप शुकशुकाट असतो. अशावेळी गावातून कोणी प्रवासी अशा निर्मनुष्य एस टी थांब्यावर रात्री अपरात्री एस टी पकडायला जात असतील तर त्यांना तिथपर्यंत सोडायला गावची काही मंडळी अगदी उत्साहाने आलेली पाहायला मिळतात. जसं की या चित्रफितीत आपण पाहतोय, हे गृहस्थ अगदी पद्धतशीर विजेरी घेऊन म्हणजे बॅटरी घेऊन त्यांच्या माणसांना एस टी थांब्यावर सोडायला आलेले दिसतात. तीन. एस टी प्रवासात होणारे चंद्रदर्शन. एस टीतून रात्रीचा प्रवास करताना बरेच वेळा चंद्र खिडकीतून डोकावताना दिसतो आणि जशी एस टी वळणं वळणं घेत पुढे जाते, कधी चंद्र या बाजूला तर कधी त्या बाजूला सरकताना दिसतो. रात्रीच्या एस टी प्रवासात असं दृश्य पाहायला मिळणं म्हणजे पर्वणीच. चार. रात्रीच्या वेळी निपचित पडलेल्या गाववस्त्या. रात्रीच्या वेळी एस टीचा मार्ग जर एखाद्या गावामधून जात असेल तर आजूबाजूला अगदी निर्मनुष्य वातावरण पाहायला मिळतं. तिथे दिवे लावल्यामुळे उजेड असतो, पण तिथे कोणी चिटपाखरूही दिसत नाही. आणि रात्री अशा निपचित पडलेल्या कौलारू गाववस्त्या एक रहस्यमय अनुभूती देतात. पाच. रात्र असूनही लोकांनी गजबजलेली एस टी स्थानकं. काही मुख्य एस टी स्थानकं अशी असतात जिथे रात्री अपरात्रीही लोकांची वर्दळ हमखास दिसून येते आणि अशा ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांसाठी एस टी स्थानकातील उपहारगृहात रात्री एक वाजताही गरमागरम वडे तळण्याचा बेत केलेला दिसतो.